दीपोत्सवातील अखेरचा सण म्हणजे तुळशी विवाह. सनई चौघड्यांच्या सुरात, मंगलाष्टकांच्या गजरात आणि धार्मिक वातावरणात भुदरगड तालुक्यातील पारंपरिक पद्धतीनं तुळशी विवाह घरोघरी साजरा करण्यात आला. यावेळी आतषबाजीमुळे संपूर्ण आसमंत उजळून निघाला होता. देवप्रबोधिनी एकादशीनंतर सर्वत्र तुळशी विवाह आणि लग्नसराईची धामधूम पाहायला मिळते. तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. तुळशी विवाह हा वार्षिक उत्सव म्हणून साजरा करतात. मंगलाष्टकांच्या गजरात आणि प्रचंड उत्साहात भुदरगड तालुक्यात बुधवारी तुळशी विवाह सोहळा सायंकाळी सात ते रात्री आठ या वेळेत पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही घरोघरी तुळशी कट्टे आकर्षक पद्धतीनं सजवले होते. वृंदावनाभोवती उसांची मांडणी करून आकर्षक रांगोळी काढून तुळशी वृंदावनावर विद्युत रोषणाई करून हिरव्या चुड्यासह चिंच, ओटी, आवळे, हळदी कुंकू, फणी यासह विविध साहित्य ठेवून श्रीकृष्णाची मूर्ती विराजमान करण्यात आली. कर्त्या मंडळींनी ठरवलेल्या वेळेवर विवाह सोहळा साजरा झाला. विवाह सोहळ्यावेळी ज्येष्ठ नागरिकांसह भटजींनी मंगलाष्टका म्हटल्या. काही ठिकाणी तर यूट्यूबवर ऑनलाईन मंगलाष्टका लावून सोहळा साजरा केला. यानंतर उसाचे गरे, चिरमुरे आणि फराळाचा नैवेद्य दाखवण्यात आला.